मार्गावरही एखाद्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देता येते हे महात्मा गांधी यांना माझा शत शत प्रणाम, शत शत प्रणाम. सन्माननीय व्यासपीठ अध्यक्ष, गुरुजन आणि माझ्यासमोर बसलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण तडफदार देशाच्या शिरदारांना सप्रेम नमस्कार, सप्रेम नमस्कार. शुभ सकाळ गुलाबाच्या फुलांनो आणि जास्वंदीच्या कळ्यांनो. माझे नाव डांगे अदिती शिवाजी. मी इयत्ता 8वीमध्ये शिकते. तर आजच्या वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय माहिती थोर महापुरुष महात्मा गांधी. सत्यमेव जयतेचा दिला जगाला मंत्र, स्वदेशीचा नारा चालवेल चरखा यंत्र. सत्यमेव जयतेचा दिला जगाला मंत्र, स्वदेशीचा नारा चालवेल चरखा यंत्र. अहिंसेचा मार्ग हेच अमोघ शस्त्र, मिळवून दिले खरे मानवतेचे स्वातंत्र्य, मिळवून दिले खरे मानवतेचे स्वातंत्र्य. भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 मध्ये गुजरातमधील पोरबंदर येथे एका सुसंस्कृत व प्रतिष्ठित कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी व ते प्रेमाने लोक त्यांना बापू म्हणत. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई होते. अब हर राह आसान बनी, अब हर राह आसान बनी, बापू के कारण इस देश की पहचान बनी, बापू के कारण इस देश की पहचान बनी. गांधीजींचे वडील करमचंद हे प्रथम पोरबंदर संस्थानचे व नंतर राजकोट संस्थानचे दिवाण होते. बालपणी त्यांची आई पुतळाबाई गांधीजींना धार्मिक कथा सांगून सदाचरणाचे महत्त्व त्यांच्या मनावर बिंबवी. त्यांना रामायण, महाभारत वाचायला सांगत. त्यांना वाचनाची आवड होती. गांधीजींना गोष्टी वाचायला आवडत असे आणि त्या गोष्टी त्यांच्या मनावर खोलवर परिणाम करत असत. गांधीजींचा विवाह वयाच्या 13व्या वर्षी कस्तुरबा यांच्याशी झाला. गांधीजींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर व माध्यमिक शिक्षण राजकोट येथे पूर्ण झाले. स्वदेशीचा केला स्वीकार, स्वातंत्र्याचा मिळवून दिला अधिकार. स्वदेशीचा केला स्वीकार, स्वातंत्र्याचा मिळवून दिला अधिकार. ब्रिटिशांचा केला प्रतिकार. गांधी आहेत सत्य अहिंसेचा आविष्कार. गांधीजी आहेत सत्य अहिंसेचा आविष्कार. त्यानंतर ते वकिलाचे शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेले. तेथून त्यांनी बॅरिस्टरची पदवी घेतली, वकिली करू लागले. परदेशात वकिली करत असतानाच काळे गोरे हा जन्मासातला भेद त्यांना दिसून आला. रेल्वेच्या प्रवासात त्यांना भयानक गोष्टीला सामोरे जावे लागले. आगगाडीत कोणत्या वर्गात काळ्यांनी बसायचे ते गोऱ्यांनी ठरवायचे. गोरे इंग्रज वर्णाने काळे असणाऱ्या लोकांवर अन्याय अत्याचार करत.
त्यांना गुलामीसारखे वागवत असत. त्याच अनुभवाने प्रेरित होऊन शांततेचे व समतेचे उपासक असणाऱ्या गांधीजींनी इंग्रजांविरुद्ध अहिंसेच्या मार्गाने लढण्याचा दृढ निश्चय केला. आपण लढलात देशासाठी केवळ हातात काठी घेऊन, आपण लढलात देशासाठी केवळ हातात काठी घेऊन, जनसागर जमा केला कुशल संघटक होऊन, जनसागर जमा केला कुशल संघटक होऊन. त्या काळी काही भारतीय लोकांना अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजाही मिळत नव्हत्या. गांधीजींना जनतेच्या काही भारतीय लोकांना अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजाही मिळत नव्हत्या. गांधीजींना जनतेच्या या हाल अपेष्टा पाहवल्या नाही. त्यांना इंग्रजांच्या या अन्यायी व जुलमी सत्तेची प्रचंड चीड आली होती. जनतेला या मूलभूत गरजा मिळाव्यात, तसेच भारतातील ही गरिबी, उच्च नीच भेदभाव, अंधश्रद्धा नष्ट व्हावी म्हणून त्यांनी योग्य ती पावले उचलली. इंग्रजांविरुद्ध अनेक आंदोलन छेडली, अनेक सत्याग्रह केले. दिला जगाला मंत्र सत्य अहिंसा स्वावलंबाचा सत्याग्रह, दिला जगाला मंत्र सत्य अहिंसा स्वावलंबाचा सत्याग्रह. शांती मार्गाने रोविला झेंडा स्वातंत्र्याचा, शांती मार्गाने रोविला झेंडा स्वातंत्र्याचा. स्वदेशी प्रचारार्थ केला अंगीकार खादीचा, स्वदेशी प्रचारार्थ केला अंगीकार खादीचा. कलियुगी हा व्हावा पुन्हा जन्म महात्मा गांधींचा, कलियुगी हा व्हावा पुन्हा जन्म महात्मा गांधींचा. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, ज्याने देशाला आझाद केले, ज्याने देशाला आझाद केले, ज्याने संपूर्ण भारतात अहिंसेचा धडा शिकवला, ज्याने संपूर्ण भारतात अहिंसेचा धडा शिकवला, ज्याने भारतीय संस्कृतीचे महत्त्व सांगितले, ज्याने भारतीय संस्कृतीचे महत्त्व सांगितले, ज्याने विदेशी संस्कृतीला बाहेर काढले, ज्याने विदेशी संस्कृतीला बाहेर काढले, त्याच महान पुरुषाला राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणतात, त्याच महापुरुषाला राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणतात. धन्यवाद व शुभ दिवस.